अगं बाई, हिला काय झालं? काय ग, काय होतंय तुला? हा धर पाणी घे, गुळणा कर. माणसे
हे मळमळल्यासारखं होतं.
मळमळ्यासारखं होतंय. कशाने तुला एवढं धडाधड उलट? गुळणा कर ना, गुळणा कर. कशाने उलट्या व्हायला लागलं तुला? उठ, गुळणा कर जरा, तिकडे जरा हे कर. माणसे मला जे वाटतं तेच तर नाही तुझ्या धोरण. हा
म्हणजे मला नाही समजलं.
म्हणजे माझ्या शिसारी लागल्यावर अशाच कोरड्या आधड्या त्यात उलट्या होत्यात.
<laughs> नाही नाही, तसं काही नाही जसं तुम्हाला वाटतंय.
मग
ते रात्री शिळा भात खाल्ला होता ना, म्हणून झालंय हे.
असं आहे वय.
हां,
पण मला तर असं वाटत बाय माझ्या अनुभवाने शिसारी लागल्यावर होत्यात अशा कोरड्या आधड्या येतात, उलट्या होत्यात. आणि तुला तर तसंच होतंय.
तुम्हाला तर माहिती आहे ना मला किती सरबट खायची सवय.
हा तुला चरबट खायची सवय आहे.
त्याच्यामुळे पोट बिघडलं आणि त्याच्यामुळे कसं तरी व्हायला लागलं पित्तासारखं, नाही का?
हा अन्न लोकाचं आहे, पोट नाही लोकाचं. जरा मापात खात जावा.
बरं बरं, आता लक्षात ठेवे ना, मापात खाईन.
अगं आता पोरग यायचंय तर काहीतरी विचार करावा, आपल्या बी घरात पाळणा हल्ला पाहिजे.
हां, मी करेन नक्की विचार ह्या गोष्टीचा.
काय विचार करते? लोकांच्या नातुंड मांडीवर खेळते, त्यांच्याकडे पाहून मला वाटत ना आपल्या बी घरात पाहिजे. तुम्ही तर काही विचार करीत नाही, तू तिकडं तू इकडं.
मग तेच तर, मग कसं होणार मूलबाळ? तुम्ही सांगा बरं, ते तिकडं असल्यावरती.
नाही आता त्याला सांगितलं बाबा त्या कामधंद्याच्या काय नादी लागू नको, तू पाहिला घरी. लोक नावं ठेवायला लागले ना, तुम्हाला काय इथं आम्हाला लोक नाव ठेवतात.
बरोबर आहे तुमचं. लवकरच मनावर घेईन मी.
वय घरात गी काम आवरून.
बरं. कशात तुम्ही बरे आहेत ना?
हो का? दंड दंड की तुला काय आता आलं.
तब्येत वगैरे व्यवस्थित आहे ना?
हा समजा मस्त. तुझं काय चाललंय?
बरं आहे. मला खरंच खूप आनंद झाला तुम्ही आलात.
हम्म. मला मी मला खुश झालोय.
अगं बाय, आला का भाऊ?
अयो आई.
आला बाय, लय दिवसाचा गेला होता.
हम्म.
कसं बरं आहेस ना? कसं झालं तिकडं काम बीम?
हम्म. चांगलं चालू आहे काम.
बरं आहे. तब्येत पण कशी झाली बाबा? परवस्तीला राहायचं, खाण्याची सोय नाही, राहण्याची सोय नाही, लयच लांबून दमून थकून आलाय.
मग आता बाहेर
आता चहा पाण्याचं काही बघावा.
हां.
पाणी दे ना, पाणी घे ना, पाणी घे.
थांब ना, ऐक ना मानसी. अरे बस ना खाली, खाली बस ना.
लय लांबून आलं बाई लेकरू लांब.
अयो लय कटाळा आला, लय पाय दुखायला, फाट्याहून चलत आलो बारा मी.
हा आता तू इथं नाही तर कोणी येईन गाडी घेऊन तुला न्यायला तरी.
हे घ्या पाणी.
आता मस्त तू गाडी आहे इथं, पण पोरं बाई ऐकत नाहीत ना रे आता.
आई, मी तुझ्या साडी आणली हो.
हं? काय गरज होती रे भाऊ? हा, आता आणणार तुझे, पण आता एवढं कष्ट करतो, एवढा लांब गेला आणि काय गरज होती बरं याची?
मग मी नाही आणणार मग कोण आणणार काय तुझ्यासाठी? हो, ही माणशी तुझ्यासाठी साडी आणली आहे.
हा
हा, चांगली आहे.
मस्त आहे हो खरंच.
आणि दोघांना दोन साडी नाही. आजपर्यंत जेवढं पगार झाला त्या पगारात समजा पैसे तुझ्याकडे.
असा लेक सगळ्यांना देवाने द्यावा. हा, तुझ्यासारखा गुणी. नाही तर आत्ताचे पोरं एक रुपया घरात दाखीत नाही, सारं त्यांच्याच हाताने आणि बायकाच्या नादी लागून सारं हेच आहे. आपल्या शेजारी पाहिलं का तू आता कसं चाललंय ते पोरगं, सारं बायकोचंच ऐकत आणि नुसता रोज घरात धिंगाणा.
अगं आई, तुलाच बघायची समजा मी गेलोय तर कोण बघत आहे तिकडे गेल्यावर? तुलाच लक्ष द्यायचे, दवाखाना पाणी काय गेला
ते तर तू समजूतदार आहे म्हणून तर मला टेन्शन नाही, नाही तर लोकांचं बघून तर टेन्शन येतं.
आहे.
हा ओ बोल.
मला तुला सांगू बरं का, आता आलोय पण मला काय लय दिवसात सुट्टी नाही बरं का,
हम्म. आणि मग आता किती दिवस सुट्टी टाकून आला?
फक्त 8 दिवसात सुट्टी आहे.
अरे देवा,
8 दिवसाची फक्त.
हा, मग परत जावं लागेल ना, परत तिचं काम गेलं हातातून, परत कुठं काम भेटणार आहे मला मग?
ते तर आहे तो खरं, पण आता 8 दिवस आहे तर त्याला जरा चांगलं गोड धड चांगलं करून खाऊ घाल, मटण चटण.
हा,
बरोबर.
आणि मी काय करते आता, हे दे ठेवून घरात, मी ना किराणा जाऊन पाहिला घेऊन येते.
मला बी एवढा कटाळा आला का ना आज, लय लय कटाळा आला.
हा, आराम कर तू, आंघोळीला पाणी तापव त्याला गरम गरम चांगलं.
हा.
आणि पिशवी आतमध्ये दे ठेवून, आता मी जाते किराणा आणायला.
मी हाय करता या
हा हा.
कटाळा आला. अय मानसी, अरे मी काय बसलो इथं, तू काय करते?
हा अहो गुरांना खायला टाकायचे म्हणून उचलत होते.
अरे टाकची बस थोड्या वेळ, आतापर्यंत सारखी कामच करते की निदान मी आलोय म्हणून 2-4 दिवस माझ्यापाशी तर थांबत जा ना.
बरं बोला.
काय करते आता?
काही नाही, हेच घरातले कामच उरकत होते.
बरं ऐक ऐक ना,
हम्म?
तुझ्यासाठी माझ्याकडे गिफ्ट आहे.
माझ्यासाठी तुम्ही गिफ्ट आणलं? माहिती आहे ना मला तुम्ही साडी आणली ते.
अरे साडीचं राहून दे रे, साडीचं भटपून कापडाचं काय करायचंय, त्यापेक्षा मी एक अनमोल गोष्ट आणली तुझ्यासाठी मी खरंच.
माझ्यासाठी अनमोल गोष्ट आणली. काय आणलं
पाहिजे तुला, पण तुला आवडेल ना?
तुम्ही? तुम्ही जे जे आणता ते सगळं आवडतंच की मला. अय्या
सोन्याचं मंगळसूत्र तुझ्यासाठी आणलंय.
मंगळसूत्र
हा, ओके, कानातलं बी आहेत त्याच्यात. हां,
खूप मस्त आहे हो, मला खूप आवडलं.
आवडलं ना तुला?
हो मस्त दिसेल ना मला?
आणि आता लगेच आईला म्हणू नको.
नाही नाही, आहा
हां, आई काय म्हणली मग सकाळी बोलतो तर ऐकलं ना की पोरांनी की दुसऱ्याच्या बायकांचं म्हणजे दुसऱ्याच्या बायका पुरतंच ऐकत येतं, आणि आई म्हणेन त्यांच्यासारखाच आहे मी.
हां हां,
हां,
नाही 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 सांगत मी त्यांना काही, पण खरंच खूप छान आहे बरं का गिफ्ट, मला खूप आवडलं. आणि मलाही तुम्हाला एक गोड बातमी द्यायची आहे.
काय रे?
<laughs> अहो ते तुम्ही ना बाबा होणार आहे.
आयुष्यपत खरं?
हा.
आईला लयच मोठी बातमी दिली कडे मला, मी लय खुश. पण अरे काय बोला आता शब्दच उरले नाहीत आता माझ्याकडे तर खरंच. आयुष्यभर इतकं खुश झालोय का नाही मी, लय म्हणजे लय खुश झालो या.
हो ना.
आपण संध्याकाळी ना हॉटेलला जेवायला जाऊ स्पेशली त्यासाठी. मला ही आनंदाची बातमी दिली. हा पण
एक विचारू तुम्हाला मी?
हा बोल.
तुम्हाला मुलगा हवा आहे का मुलगी हवी आहे?
मला ना तुझ्यासारखी ना गोड अशी मुलगी हवी आहे.
खरंच तुम्हाला मुलगी हवी आहे?
हा हा खरंच. आणि ती पण तुझ्यासारखी दिसायला हवी आहे.
<chuckles> हां. खरंच किती चांगले विचार आहे तुमचे. आता प्रत्येक बापाचं असंच म्हणणं असतं की मला मुलगाच पाहिजे, पण तुम्ही म्हणता मला मुलगी पाहिजे. खरंच किती मोठं मन आहे तुमचं.
खरंच.
<chuckles>
आणि ती पण तुझ्यासारखी गोड पाहिजे.
<chuckles> हो. <chuckles> बरं चला मग आता बाकीचे कामं.
पण ऐक, ती आईला सांगू नकोस मी दिले म्हणून. आत्ता सांगू नको, नंतरून सांगता येईल जरा दिवसांनी.
बरं चालेल, मी गपचूप ठेवून देते कपाटामध्ये.
हा चालेल ठीक.
हां चल.
अयो अरे पडलो होतं रे मी.
हळूच हळूच.
आणि आता जरा शिस्तीत व्यवस्थित चालायचं, दमानी कामं कर. आई आई थांब थांब थांब. काय करते या?
काय काय लय का बघा आला तू, काय झालं?
अरे काम राहू दे बाजूला.
हा
मला आहे ना इतकं मी आज इतकं खुश झालो का नाही की मला वाटतच नाही मी इतके दिवस बाहेर कामाला होतो म्हणून सुद्धा.
काय झालं एवढा आनंद आला तुला? हा
अरे तू आजी होणार आहेस आणि मी वडील बाबा होणार आहे का?
तरीच मी म्हणलं ही माणशी सकाळपासून उलट्या आणि कोरड्या आधडेच कमवून देतील. मला तर म्हणली मी रातचं शिळा भात खाल्ला म्हणून झाले.
नाही नाही, आता ती काय ती आई होणार आहे.
आणि तुला काय सांगितलं?
आणि ऐक ना आई, आपण आहे ना, ती मला रात्री म्हणत होती आपण हॉटेलला जेवायला जाऊ.
हा
आपण काय करू, तिघंही मिळून जाऊ हॉटेलला जेवायला आज. इतकं खुश झालो मी की मापच नाही.
हा ना, लय खुश झाला तू. का होता इथं किती दिवस होता?
हा मी असणे नाही असणे काय फरक येतो, बाप तर झालो ना मी.
मेंदू आहे का तुझ्या जागेवर? हा तू जर घरी नाही तर ती आई झालीच कशी?
का बरं?
हा
हो शोभत खरंच लागा.
जरा विचार करीत जाय ना का, इतका तुला खुश झाला का मी कोणाचं लेकरू काय? तिला बोलाव बरं इकडे, बघू दे तिच्याकडे.
अय मानसी इकडे ये, इकडे ये, पळत ये लवकर.
हा आले.
पळ, काम नको ठेचलं तर तिकडे तिकडे इकडे लागीच बावळा टाऊन तिकडे थांबली, इकडे लवकर ये.
तिला बोलव इकडं, विचार.
हा, ऐक ना मानसी, तू मगाशी गोड बातमी सांगितली ना, ती पण मी आईंना सांगितली आत्ता.
काय हो, काय झालं? हां हो सांगितलं की. हां आई, खरंच तुम्ही आजी होणार आहे.
हो का? आणि तुला मी सकाळी विचारलं तेव्हा काय झालं, तर काय म्हणली तुम्हाला?
मी का?
हा तू तर बोलली मी शिळा भात खाते, मला खायचं धोरण नाही म्हणून उलट्या होत्यात.
कुठं काय
आणि मला म्हणली आई होणार आहे म्हणली का नाही?
ते?
मग होणार आहे की मी आई.
हा बघ ऐकलं.
हिचं कान फडफोड ना, तू तिला विचार ना तू किती दिवस होता इथं आणि दिवस कस काय गेले.
होय इकडे बघ, इकडे बघ मानसी माझ्याकडे. मला सांग, मी आलोय किती दिवस झाले तर?
तुम्ही
4 दिवस झाला आलोय.
हा
हां.
त्याच्या आधी मी किती दिवस बाहेर होतो? जवळजवळ 8 ते 9 महिने बाहेर होतो.
हा म्हणजे 2 महिने झाले कसे तुला?
तुला 2 महिने झालेच कसं काय मला सांग ना. मी इथं नाही मग ही कुणाच आहे?
अहो हे तुमचंच आहे की, असं काय
नाही
कसं इकडं
बोलतात?
नाही, मी काय बोळ्यान दूध पितो का?
इकडं माझ्याकडे वडील थोबाड फोडी दे मी तिचं. हा
हां?
तू त्याला येड्यात काढशील, मला नाही हा?
हा होय,
तो तोंड फोडीन मी. नीट सांगते कोणाचं आहे आणि कोणाचं कलंक आमच्या घरात घेऊन आली.
अहो सासूबाई, आमचं लग्न झालं होतं ना त्यावेळेस
त्या वेळेस आता 2 महिने झाले, तो 8 महिने तिकडं कामाला होता.
2 महिने होतात का?
अगं जरा लाज धर ना, हे असे वळण लावलं तो आई बापाने तुला.
मानसी खरं बोल, नाही माझा हात उचलायला भाग पाडू नको आता. लय इकडे बघ, तिकडे बघू नको, इकडे माझ्या तोंडाकडे बघ, इकडे आईकडे बघ आणि नीट सांग.
कोणाचं घेऊन आली तू ते काळं पाप
मी मी मी
सांग लवकर, सांग कोणाचं आहे
आमच्या घरात? हा
अहो मी
लवकर.
कोणाचं घेऊन आली?
प्रेग्नेंट आहे, जरा लक्षात
अरे सांग कोणाचं आहे अगोदर ती.
लेकरू ते प्रेग्नेंट आमचं नाहीये ते, ते माझं लेखाचं नाहीये ते. कोणाचं आहे ते सांग लवकर.
वर बघ, वर बघ, कोणाचं आहे
हा
सांगते.
सांग लवकर कोणाचं आहे ते सांग.
सांग लवकर, लवकर सांग ना दोघ.
हा लोकाचं पाप इथं पोटात घेऊन येणार ती
ते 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 बाळ आहे ना
कोणाचं आहे?
आणि
हिला. तरीच मी म्हणले की तो कस काय हिला गाडीवर नेतो आणतो दवाखान्यात, मला वाटलं बा करतोय मदत तू नाही म्हणून.
लाज वाटते का तुला? हा अरे आईला का मी तुझ्या लपून हिला म्या मंगळसूत्र सोन्याचं 2 तोळ्याचं करून आणलं या, आणि
ही असं करते ना तुझे गुण आहे असे फेडी ती. लाज वाटायला पाहिजे हिला काही.
तुला सांगितलं नाही.
हा अगं माझं लेखाचं एवढे कमी होती का तू का ग?
आई गं, नको, दुखतंय.
हा दुसऱ्या पोराचं लेकरू पोटात घेऊन येणार ती. हा
काय करणार मग सासूबाई?
काय करणार अगं?
देतात काय मला टाइम?
तुझ्यासाठीच कामाला गेलता ना ते, तुला टाइम देणं म्हणजे तेवढंच असतं का?
मी काय केलं
अहो सारखं काम काम पण महत्वाचं नसतं, बायकोला टाइम पण दिला पाहिजे.
मग नाही दिला ते असं करतात का बायका? अगं नीच आहे मग तू. हा हे असे पराक्रम नीच बाई करते, चांगली बाई नाही करीत. तिने विचार करायला पाहिजे आपला नवरा आपल्यासाठीच काम करतोय, आपल्या संसारासाठीच करतो. तिकडून तुला ते पैसे कशासाठी पाहतो? दुसरे लोक घेऊन येण्यासाठी. हा
आई, मी किती खुश झालो होतो. हा
थांब मी त्याला मुर्द्याला घेऊन येते आमच्या घरात, हे असं काळं पांढरं करतो ते मेला.
अहो पण ते
लाज वाटू दे जरा तुझ्या तोंडाला. हा अरे पण एवढं बिनलाजेवानी कसं वागा वाटलं तुला?
अहो चुकलं
हा मला कोणाच्या मोबाईलवरून फोन करायचा, मला सांगायच्या गोष्टी तुझ्या मनात काय होत्या त्या. हा इतकं वाईट ठरायला जायचं म्हणून असं वाटलं नव्हतं मला तू.
चुकलं माझं.
अरे चुकून काय उपयोग? ही माझ्या शेतात गारण घालूच नको. त्यो आणि तू तुझं आयुष्य तिकडे बघ, माझ्यापाशी दाखवू सुद्धा नको.
अनिकेत, ए अनिकेत इकडे रे जरा.
का हो काकू, काय झालं?
अरे इकडे ते काय आहे, मला गावात जायचं होतं. आता गाडी तर आहे घरी, पण आता तुला माहिती आहे आमची तर नेणार, आता तूच आहे ने आण करतो.
हा,
मग मला बी जरा गावात सोडतो का?
कुणाला तुम्हाला वय?
हा मला जरा काम आहे.
काकू मला थोडं बाहेर जायचं होतं, काम होतं जरा.
हा का?
हा ना,
पण अरे उलसकच आहे, 5 मिनिटाचं काम आहे, काय लय नाही आहे. मला उलसक तेवढं ते बायाची बचत गटाची मिटिंग आहे, मग तिथं जायचं तेवढं सोडण झालं का लगेच घेऊन ये.
बचत गटाची मीटिंग आहे.
हा
पण दुसरे कोण भेटत आहे का बघा की. पण
पण आता तू तर लय येत असतोस ना, म्हणून म्हणलं येशील तू.
असं आहे का वहिनी?
हा चल तरी पण चल चल.
हा का, चला जाऊ दे.
हा चल.
वहिनी आहेत का घरी?
हा आहे ना, चल ना.
चल बरं.
काय राव काकू, इतकं सकाळ सकाळ चांगलं बसलो होतो मोबाईल बघत आणि हे तुमचा घरात बसलाय आणि मला घेऊन आला तो गेला असता की तुम्हाला.
हा रे मग काम आता इथून मागं तर तूच सांभाळतो सगळं आमच्या घरात, म्हणून म्हणलं तुझ्याच हाताने होऊन द्यावं.
मध्ये आली लय झालं.
कोण मी सांभाळतो?
हा
आता उगं तेव नाही म्हणून माणुसकीच्या नात्याने तुम्हाला सहकार्य करीत होतो मी.
लय चांगलं सहकार्य केलं म्हणून म्हणलं तुझ्या हातानेच होऊन द्यावं आता.
माझं माझं कामच आहे लोकांना सहकार्य करणं, तसा मी चांगलाच माणूस आहे. पण कसं आहे माहितीये का,
आई हिची सहकारी नाही, हिची दारात उभा करायची लायकी नाही आता म्हणावं लागेल, माहिती का?
अरे काय बोलतोय लका ओ काकू, सांगा ह्याला चांगली मदत करतोय तुम्हाला ह्या या मागून तुम्ही कशाला लायकी काढता का माझी? जाऊ का मी, जाऊ का मी?
नाही नाही,
अरे तू जाऊ नको, तुला आता तर महत्वाची गोष्ट सांगायला आणलाय.
हा लय चांगली मदत केली माझ्या
कसली महत्वाची?
हा
मागे तिने.
महत्वाची काय?
लय महत्वाची आहे माहिती सांग ग.
हा.
हा सांग बाई.
वहिनी काय सांगणार आहेत?
हा नाही, हा सांग सांग सांग
पैसे बिशे देणार असलं कामावून आणलाय लय दिवस झाला 8 महिन्यांनी, एवढी मदत केलेल्याची परतफेड करीत असेल तर लाखभर रुपये दी, कमी देऊ नको. हा
सांग
हा
इतकी मदत केली का?
सांग.
अनिकेत ते
अनिकेत हो, अनिकेत म्हणतात का दिराला? अनिकेत म्हणतात. आवाज आला.
कसला धीर. ह्यांना सगळं कळलंय.
काय कळलं आणि कसं कळलं? कुणी सांगितलं? तुम्ही सांगितलं?
काय केलं तू आम्हाला माहिती का तो काय केलं ते सांगायला?
अहो हात सोडा काकू, मला सांगा मी काय केलंच नाही काय, तर तुम्ही काय म्हणताय?
हा
थांब थांब थांब.
माझ्या डोक्याच्या वरनं जायला लागलंय, नीट सांगा जरा.
अनिकेत सगळं कळलंय ह्यांना.
अहो वहिनी काय कळलंय मला नीट कळू द्या ना, काय कळलंय नेमकं?
अरे सगळं करतो डोक्या गेल्या वहिनी. कळलंय तर कळलंय आता.
तुझे दिवे लावले ना आमच्या घरात ते कळले आम्हाला. तू काय केलं आमच्या घरात येऊन?
दिव
आमच्या घरात लावला ना दिवा.
जिथं खायचं तिथंच गाण करायची पद्धत तुझी झाली म्हणायची.
हा त्या
हा म्हणजे तुला मी तुझ्या खात्यावर पैसे टाकायचे तेवढं काम आहे, ते तिथं घरी येऊन दिवं लावित होता का अशी?
अरे सोमा दादा दिव बिव काय नाही लावलं.
होय.
अरे तिच्या जे पोटात बाळ आहे ना ते तुझं आहे.
कुणाचं? माझं?
हा
काहीतरी काय बोलता ह्याच आहे ती, माझं कसं असेल?
आणि त्याचा कसा असन? तो किती दिवस झाले आल्याला?
ओय मी इथं कवर कधी होतो रे इथं?
अरे तू कवर होता म्हणजे तू आला
हा आज वर्षात मी आज 2-4 दिवस झालं घरी आलो या मी.
कोण? मग राहिला असेल 4 दिवसात, माझा काय संबंध?
4 दिवसात 2 महिने होतेत का?
ऐकलं ना काय म्हणतो ते?
हा आणि के 4 दिवसात 2 महिने
अहो
होय
होतेत का?
काकू बरं मला एक
हा काय?
आई आई
हा
ऐका ना,
हाणून उपयोग नाही आता ह्यांना. ही ह्यांची ना मारून दे, काय मारायचं तिकडे बाहेर जाऊ दे, तशी
कुठं
तिला घे आणि तू तुला निघ आमच्या घरातून.
काही गरज नाही घरात थांबायची जागा नाही ही.
हा
आणि ती काय करायचं? अरे माझ्याकडे तू बघूच नको आता. तू काय डोळ्याला पाणी आण, कुठं मुळ मुळ कर रडायचं, मला काही तीळ मात्र फरक पडणार नाही ह्यात.
अगं तुला लाज वाटायला पाहिजे ना, एवढा चांगला नवरा सोडून तू हे खटवाल्याच्या नादी लागली.
हा तू काय बघितलं तर माहीत कमी बघितलं. हा
हा ह्यो घरी राहून फिरवीत होता ना तिला, तिने तेच बघितलं आणि तिकडून पैसा येत होता ना यांना माझ्या आजा करायला. तुम्हाला नकळत याच्या फोन पेला पैसे मारत होता तिला द्यायसाठी. मग हे तुझेच कर्म उधळले आता तिने. आता तू काही सांगितलं ना तर तिच्या पोटात जे DNA आहे ते तुझंच आहे. अरे आम्ही काय एवढे पण येडे नाही इथं, कळतं आम्हाला पण थोडंफार. जरा लाज वाटायला पाहिजे होती तुला कारण.
आणि आता काही असो ही आणि ही दोघं जण तिकडे आपल्याला काहीच घेणं नाही. यांनी इथून इकडून निघून जायचं लगेच.
आणि हे बघ मानसी,
आणि आतापासून माणसाला ह्या घरात तीळ मात्र कणभर सुद्धा जागा ठेवायची नाही त्यासाठी.
तू ये ना आता माझ्या पोराचा नाद, आता तो तसाही बी तू हे केलेलंच आहे कुटाणा, त्याला त्याला गोडीत आहे ना हे देऊन टाक, तू काय ते डिवोर्स देऊन टाक, त्याला मोकळं कर. मी त्याला तसा सोडीन नाही तर त्याचं दुसरं चांगलं लग्न तुझ्यापेक्षा भारी बायको करून देईन त्याला.
हो, डिवोर्स.
तू माझ्या अंगाला हात सुद्धा लावू नको.
आणि तू ये ना हे तुझा पाप घेऊन जा घरी, हे उगा तू
तुझं नकोच. हा ते तुझं पाप आहे ना ते तिकडे तसं तुमच्या दोघांनी संग घेऊन जावं. आता तुला माझ्यासाठी माझं दार बंद आहे आई, मी तुझ्या पुढे जाणार नाही. आजपासून मी तुझ्यापाशी थांबणार आहे. हे असलं ध्यान नको माझ्यापाशी र.
आणि तुझ्या घरी उगा तमाशा नको, आपल्या भावकीत चव जायला नको, म्हणून मी तुला गोडीत तिथं इथं घेऊन आले. मला तिथं शिव्या देता येत होत्या आणि तुम्ही दोघांनी पाहायचं आता हे गोडी गोडी तुम्ही तुमचं निपटा आणि ही घाण आमच्या घरात नकोय.
आणि ऐक मानसी, आता हो शेवट तुला वाटत असेल तर कालवा नको, कोणाची तर चर्चा नको, असं वाईट पुन्हा पुढे वागायला नको. तर एक गोष्ट कर, तू तुझ्या आईबापाला बोलून घे गोडी गोडीत तू मला तलाक दे, लिहून दे, डायरेक्ट सही करून दे, म्हणजे माझीही चिंता मोकळी झाली, मी दुसरं लग्न करायला.
हा,
हा हा घेऊन जा डायरेक्ट इथून, माझ्यापाशी ठेवू सुद्धा नको, वळून सुद्धा बघू नको माघारी तू आता.
आणि तू हिला घेऊन जाय आमच्या नजरेसमोर, आमच्या ठेवू नको. काय दिवस आले आणि काय जमाना आलाय बघ ना तू ये. हा,
आईला का मी हिच्यासाठी एवढं सगळं केलं त्याला का? हा
अरे आता दिवस काय करावं या पोरींला, आयुष्य आराम लागतो, नवरा जवळ नसला का दुसरे बघा ते. हा, अरे या पोरींला झालंय काय आताच्या काही कळाना.
नाही आता आई मी बाहेर सुद्धा कामाला जाणार नाही गड्या.
नको आता तस ना तिने तिच्या कोणताला घेऊन टाकू पाहिला आणि एखादी चांगली पोरगी बघून तुझं लग्न करून टाकेल. लय डोक्याला ताण झाला बाबा, लयच अवघड गोष्टी आहेत आजकालच्या.